आहे. त्यामुळे ना खूप प्राऊड फील होते बरं का. आमचा पट्ट्या आहे ना, एक नंबर आहे, खूप छान. म्हणजे कसं आहे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि त्यांची पॉझिटिव्हिटी.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, सकाळची लगबग चाललेली आहे. रात्री झोपतानाच तो विचार केला होता की सगळ्यात अगोदर जाणार आहे मी आज वॉकिंगला म्हणून, परंतु झालं असं की पाऊस सुरू झालेला. पण ठीक आहे, पाऊस आहे म्हणून मग म्हटलं अगोदर इथलं आवरून घेतो. मध्यंतरी एक महिना मागे पाऊस लागूनच होता, आता कमी झाला आहे तर म्हटलं करूया सुरुवात, कारण चांगल्या कामाला उशीर नसतो करायचा, त्यासाठी थोडं लवकर उठायचं आता यानंतरचं प्लॅनिंग आहे. बघू शकता आमचं गोंडूला उठलेलं आहे, डोळे चोळत चोळत. आणि दररोज पण तिला श्रीच्या अगोदर उठायचं असतं आणि खरं तर ती पहाटेच उठते, पण परत एकदा झोपते आणि आत्ता त्याच्या अगोदर उठते. तर इथं आता पिल्लूचा खाऊ पण तयार आहे, त्यासोबत श्रीचं पण नाश्त्याचं रेडी झालंय. इकडे भाजी झालेली आहे आणि इकडे मस्त असा चहा टाकलाय मी. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता. आईला ना काळा चहा सकाळी सकाळी लागतो, म्हणजे ब्लॅक टी, आणि त्यामुळे ते करते मी. आणि इकडे बाळाचं पण तयार झालेलं आहे. तिचा टिफिन पॅक करते. बाई बाई आई
बाई पण म्हणायला लागली ते.
ए बाई, या चहा प्यायला तुम्ही.
ताई. आता श्री उठलाय, तो आंघोळीला गेलाय. इकडे यांच्यासाठी मी मस्त असा गरमागरम उत्तप्पा बनवते, रवा उत्तप्पा. खूप लवकर होतो हा आणि अगदी काही प्रिपरेशन नसलं जरी जास्त केलेलं तरी पटापट होऊन जातो, म्हणजे अगोदरच्या दिवशीपासून काही करायची गरज नाही भासत. आणि ऐन वेळेसाठी मग मी हेच जास्त तर करते. आणि यांना पण श्रीला सोडायचं आणि पुढे ड्युटीला जायचं. तर बापलेक आता नाश्ता करून निघालेले आहेत आणि इकडे पाऊस अजूनही सुरूच आहे. आमच्या साईडला इथं ना मोर घ्यायला लागलेत आणि त्यामुळे ना आवाज खूप येतोय. बाहेर पाऊस चालू आहे आणि लागतील अशी भांडी मी आता ना वरचेवर धुवून कारण मावशी यायला उशीर आहे, त्या 11च्या पुढून येतात आणि मला क्लास परत असतो, त्यामुळे तितका वेळ त्या येऊन भांडे धुवून मग मी स्वयंपाक करेन असं होत नाही. त्यामुळे इकडे उत्तप्पा रेडी आहे. बटाटा शिजत घातलाय कारण नेक्स्ट टाइमचं पिल्लूचं जे जेवण आहे त्याचं प्रिपरेशन अगोदरच करावं लागतं. तर आज नाश्त्यामध्ये मस्त असा इन्स्टंट उत्तप्पा, चहा आणि पिल्लू आजचं बनवत होते तेव्हाही ती उठली होती. त्यानंतर एक ब्रेक घेतला, तो शाळेला जाईपर्यंत मी तिला झोपवलं छानपैकी खाऊ घालून आणि आता पुन्हा आमच्या नाश्त्याच्या वेळी ती उठली. सकाळी तिला गोळ्या घ्यायच्या असतात, त्यामुळे वेळेत चहा नाश्ता होणं खूप गरजेचं आहे. आणि आईचं वगैरे सगळं आवरल्यानंतर मी आंघोळ करून घेते. घड्याळाकडे बघत बघत तयार व्हावं लागतं कारण की परत क्लास आहे, तर त्या अगोदर मला ह्या रील्स शूट करणं खूप जास्त गरजेचं आहे. घरातली कामं आवरली आहेत, बाळ आईजवळ खेळत आहे, तर म्हटलं एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची. खूप जणी कमेंट बॉक्समध्ये विचारत असतात की तुला पिंपल्स होत नाहीत का, तर होतात. पिंपल्सची कारणं तशी खूप सारी असतात.
आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये इतकी स्पर्धा चाललेली आणि त्या स्पर्धेत टिकताना आपलं स्वतःकडे खूप दुर्लक्ष होतं. खूपदा ट्रॅव्हलिंग करणं किंवा अनहेल्दी फूड हॅबिट्स असतात. काही वेळा आपण ठरवलेले जे काही टार्गेट आहेत ते कंप्लीट नाही झाले की स्ट्रेस येणं आणि आपल्या महिलांमध्ये तर हार्मोनल चेंजेस आणि या त्या गोष्टींमुळे सतत पिंपल्सचा जो काही एपिसोड असतो तो कायम चालूच असतो आणि तो कधीही न संपणारा असतो. अगदी महिनोन महिने एकदा गेलेले पिंपल्स परत लगेच येतात आणि परत आपण किती एक दोन होम रेमेडी वगैरे वापरल्या की परत आणखी ते कमी होतात, पुन्हा ते येतात. तर बाळ रात्री झोपल्यानंतर कधी कधी मी रात्रीच्या 1-2 वाजता लेट नाईट शूट करते आणि त्यामुळे हीट क्रिएट होणं साहजिक आहे आणि पिंपल्स हे येतातच. पण पिंपल्स आल्यानंतर ते घालवण्यासाठी किंवा पुन्हा पुन्हा येऊ नयेत यासाठी सध्या माझा गो टू फेस वॉश म्हणजे हिमालयाचा हा प्युरिफाईंग नीम फेस वॉश आहे. आता हे एकदम न्यू आणि बेस्ट एव्हर फॉर्ममध्ये अवेलेबल झालेलं आहे.
बरं, आता हे काही फक्त कडुलिंबाच्या पानांपासून बनलेलं नसून कडुलिंबाच्या झाडाच्या 5 पार्टपासून हे बनलेलं आहे बरं.
त्याच्यामध्ये स्पेशली असणार आहे ते म्हणजे मूळ, खोड, पान, फूल, फळ आणि पानामध्ये मेच्युअर लिव्ज म्हणजेच परिपक्व पानं आणि यंग लिव्ज असा हा एकदम पॉवरफुल फेस वॉश आपल्याला 5 दिवसांमध्ये आपल्या चेहऱ्यावरचे पिंपल्स घालवण्यासाठी उपयोगी पडतोय. क्लिनिकली प्रूव्हन आहे की 5 दिवसांमध्ये हे आपले पिंपल्स रिड्यूस करतं. फक्त पिंपल्स रिड्यूसच करत नाही तर पुन्हा पुन्हा येणाऱ्या पिंपल्सना प्रिव्हेंट करण्यासाठी आता हे क्लिनिकली प्रूव्हन आहे. हे सोप फ्री आहे. महत्त्वाचं म्हणजे याचा pH skin friendly असल्यामुळे आपल्या पोर्समधून हे इम्प्युरिटीज दूर करताना स्किनला कसल्याही प्रकारे ड्राय न करता हायड्रेट ठेवतं. याचा नियमित यूज केल्यापासून माझी स्किन एकदम क्लिअर आणि हेल्दी झाली आहे. त्यामुळेच the new best ever Himalaya purifying neem face wash हे माझ्यासाठी अगदी बेस्ट ठरले. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखा पिंपल्सचा त्रास असेल तर हे प्रोडक्ट नक्की एकदा यूज करून बघा. तर तुम्हाला हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर Amazon, Nykaa, Flipkart या ई-कॉमर्स वेबसाईटवरती हे अवेलेबल आहे. त्याचबरोबर हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा तुम्हाला हे इझिली अवेलेबल होऊन जाईल. हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन जर तुम्ही हे ऑर्डर केलं तर तुम्हाला ग्रेट असा डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे वाट कसली बघताय, लगेच जा आणि हे प्रोडक्ट आजच ऑर्डर करा. तर हा नवीन ड्रेस कसा वाटतोय सांगा. खरं तर मला याची जी लेंथ आहे ना ती खूप आवडली आणि घेर जो असतो ना तो पण याचा छान वाटतोय त्यातल्या त्यात. म्हणजे ज्या नवीन आया आहेत त्यांच्यासाठी तरी बेस्ट आहे की थोडंसं पोट वगैरे आपलं राहिलेलं असतं तर ते याच्यात दिसत नाही, ते हाईड करतं. मला गळ्या थोडा याचा वरती वाटतोय का मलाच असा बसतोय काय माहिती. एक्सेल साईज मागवली ती. इथेही असं आहे नॉट, त्यासोबत इथे पण आहे अशा पद्धतीने क्रॉस डिटेलिंग दिलेली आहे. आणि म्हटलं की जरा वेगळा आणि मला कलर वाईज आवडलाय पण क्वालिटी वाईज तितका विशेष वाटत नाहीये. ठेवू का वापरू मला सांगा कसं दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये ते. आणि असा तर सकाळीच मी जेवण वगैरे सगळं बनवून घेते, परंतु बाळाचं त्या त्यावेळी बनवावं लागतं. त्यासाठी बटाटा मगाशीच तुम्ही पाहिलं असेल नाश्त्याच्या वेळी उकडून घेतला होता. आता इथं पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये थोडीशी जिरे पावडर असते ना ती पुरण असताना अगदी तशा पद्धतीने बटाटा उकडलेला असला पाहिजे. आणि तुपामध्येच थोडंसं टोमॅटो मी खिसून घेतलं आहे. ते छानपैकी फ्राय झालं की त्याच्यातच आपल्याला टाकायचं तो म्हणजे आपण मॅश केलेला जो बटाटा आहे तो. आणि त्याच्यावरती मीठ अजिबात मी घालत नाही. मीठ आणि साखर 1 वर्ष होईपर्यंत घालायचं नाही, द्यायचं नाही लहान बाळांना असं डॉक्टर सांगतात. तर त्यामुळे याच्यात थोडीशी हळद घातली आणि ते छान मिक्स करून घेते. छान ते थोडंसं असं रटरट शिजायला लागलं की त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि परत त्याच्यात अजूनही काही गाठी राहूच नाहीयेत यासाठी एकदा मी ते ढवळून घेतलं. बाळाचा खाऊ थंड होतोय तोपर्यंत मी जेवण करून घेतलं आणि अर्थात माझ्या क्लासचा वेळ झाला आहे तर क्लास कंटिन्यू करते.
तर बघा, तुमचा वेळ वाया जाऊ नये, शिवाय कशा पद्धतीने निश चूज केली जाते, कशा पद्धतीने आपण ChatGPTचा वापर किंवा AI tools use करू शकतो आणि त्यासोबतच म्हणजे अगदी निश क्रिएट करण्यापासून ते आपलं चॅनल मॉनिटाईज करेपर्यंत पूर्ण गायडन्स तुम्हाला दिलं जाणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स टेक्निकल नॉलेजसुद्धा दिलं जाणार आहे, कारण बऱ्याच जणांना स्क्रिप्ट रायटिंग काय असतं, SEO काय असतं हे माहिती नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण डे बाय डे शिकत जाणार आहोत.
सगळ्यांचं खूप प्रेम आहे, सपोर्ट आहे. हो, क्यूट आहे ती, खूपच क्यूट आहे. आणि इव्हन मी तुझे प्रेग्नेन्सीचे आई वडिलांकडले, आईच्या इकडे होती ना तेव्हाचे पण व्हिडिओ पाहिले, सर्व सर्व पाहिले. आणि प्रत्येक निगेटिव्ह कमेंटला पण तू एवढी पॉझिटिव्हली घेती आणि एवढं छान हे करते ना, ज्याने निगेटिव्ह कमेंट केला आहे तो पण शर्मिंदा होऊन जाईल की ही बिचारी इतकं छान कशी बोलत आहे. <laughs> तो जे ॲटिट्यूड आहे ना, एवढा छान वाटतो ना मला. म्हणजे आपण एखादी गोष्ट कोणी बोललं ना डोक्यात घालून बसतो, पण मला इतकं झालं की अरे वा, ही किती छान आहे, तू किती छान साईड घेते हे पण. म्हणजे हर गोष्टीला दुखी व्हायचं रिझन होण्याची गरजच नाहीये. खरंच शिकलं पाहिजे वर्षा तुझ्याकडून.
Thank you, thank you.
<laughs> तर मला खूप आनंद होतोय, मी खरंच रिअली मध्ये तुझ्याशी म्हणजे भेटतीये, म्हणजे बोलतीये.
आणि खरं ह्या
हा.
मला पण छान वाटलं तुमचा कॉल आला म्हणून, कारण ना म्हणजे खूप मी काय म्हणते की जेव्हापासून नंबर आपण आता ऍडमिशनसाठी देतो आहोत, खूप सारे आपले family मेंबर आहेत असे.
हा.
तर तुम्ही जसं कॉल केलाय तर एक तर आजी 75 वर्षाच्या होत्या. हा, तुम्ही आणि मी आता समजा एक एज ग्रुपच्या आहोत, आपण कनेक्ट होणे एक वे पॉसिबल आहे किंवा साहजिक आहे.
पॉसिबल आहे, बट एज डिफरन्स.
हा, पण त्या इतकं प्रेमाने ना, म्हणजे असं नातीसारखं किंवा मग माझी मुलगी किंवा असे पाहतात, ते इतकं छान वाटतं ना की म्हणजे तू खूप छान करतेस बाळा, आणखी कर, मग आणखी हुरूप येतो.
हा. हा. हम्म, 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 हम्म,
<laughs>
हम्म. खरंच खरंच. आणि म्हणजे दररोज आम्ही तुझ्याशी कनेक्ट होतो ना, तर एक इनडायरेक्टली रिलेशन होऊन जातं ग.
बरोबर.
म्हणजे सपोज तुला कसं, तू फक्त तुझ्या म्हणजे वर्ल्ड मध्ये बनवते, सगळं करते, पण आम्ही ते रोज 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 पाहून ना तुझ्यापेक्षा जास्त घट्ट नातं आमचं तुझ्याशी कनेक्ट होऊन जातं.
समजलेस तू?
हो हो हो,
<laughs> त्याच्यानं ना खूपच हे.
नाही, खरंच खूप. नाही, मला पण
माझी इच्छा आहे, तू जेव्हा येशील ना इकडे निलंग्याच्या बाजूला गाव सासर आहे ना, मला खूप भेटायची इच्छा आहे.
करूया ना आपण प्लॅन. जेव्हा तुम्ही कधी याल तर आता नंबर तर आहेच, बट तुम्हाला मी माझा हा नंबर आणि पर्सनल नंबर आहे दुसरा, तर तो पण मी देऊन ठेवेन, जेणेकरून तुम्ही कधी आलात.
हा, देऊन दे. मी तुला म्हणजे हा गॅरंटीने ट्रस्ट ना देऊन दे, मी त्याची खूप काळजी घेऊन ठेवेन माझ्याकडे नंबर.
हा, चालेल चालेल. आणि मग त्या
एक काम कर, आता माझा नंबर तुझ्याकडे आलाय ना, त्याच्या पुढे +966 लाव.
हा
जसं आपल्या इंडियाचा कोड +91 आहे ना, तसा हा KSAचा कोड नंबर +966 आहे.
हा
हे लावून तू मला सेव्ह कर आणि तू मला मॅसेज कर तुझ्या पर्सनल नंबर.
ओके ओके ओके, चालेल चालेल.
Okay dear, <laughs> काँग्रेस, अशीच तू प्रगती हो आणि लेकरांना, तुझ्या दोन्हीही लेकरांना, तुझ्या नाही माझ्या लेकरांना खूप सारं प्रेम दे क्युटीला.
okay, खूप छान वाटलं. Thank you thank you thank you so much.
आणि वर्षा, तू जे एक बरेच लातूरला जाऊन ते फोटोशूट केलेली ना, त्याचे तू फोटो नाही टाकले, ते नाही आलं का अल्बम वगैरे?
हा ते आले अल्बम ऍक्च्युली, बट मला एडिट करणं झालेलं नाहीये, कारण थोडंसं कामाचे लोड जास्त आहे, बट मी ते करेन त्या ब्लॉगमध्ये.
ओके, आणि दादा पण खूप सपोर्ट करते जा, लकी गर्ल आहे. <laughs> ठीक आहे, बाय.
हो, बाय बाय बाय.
चल, टेक केअर, बाय बाय.
हो हो.
हा, bye bye.
Just ISD call आला होता, म्हणजे विदेशातून कॉल आला होता, जे क्लासेसशी रिलेटेड नंबर शेअर केलेला आहे. त्यामुळं असे पण आपले family मेंबर कॉल करतायत, दुरून दुरून आहे, त्यांना खूप बोलायची इच्छा आहे. आणि आत्ताच सौदी अरेबियावरनं आला होता कॉल, आपले इथलेच आहेत ते ताई, आणि तिकडं स्थायिक झालेले इथं आहे ना, जॉबसाठी तिकडं आहे. तर एवढं प्रेमानं बोलत होते आणि कसं रिलेट करतात अक्षरशः ते ऐकलं ना अंगावर शहारे येतात. एवढं प्रेम कसं करू शकतंय कोणी कोणावर, आहे की नाही? अशी माणसं जोडलेत वर्षाने ना, अक्षरशः ते प्रचंड आईचं मुलीचं नातं, बहिणी बहिणीचं नातं आहे ना, अशा पद्धतीनं जुळलेलं आहे. त्यामुळे ना खूप प्राऊड फील होते बरं का. आमचा पट्ट्या आहे ना एक नंबर आहे, खूप छान. म्हणजे कसं आहे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि त्यांची पॉझिटिव्हिटी बघितली की त्यांना काय फील होतंय मग त्याचे ब्लॉग बघून आणि किती रिलेट करतात ते.
हो,
त्यामुळे आहे ना दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये एक क्षणभर जरी आनंद आपल्याला निर्माण करता आला ना, तर त्याच्यासारखा दुसरा क्षणच आपल्यासाठी नाही, आहे की नाही?
बरोबर. आणि रडवणं खूप सोपं आहे, बट सगळ्यांना आनंदी करणं किंवा एखाद्याच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे स्माईल येणं.
त्यामुळे आहे ना आनंदी ठेवणं, हा, आणि ज्यावेळेस निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह आहे ना.
आणि हे सगळं मी प्रामाणिकपणे सांगू तर तुम्ही जी सगळी माझी यूट्यूब family इन्क्लुडिंग ताई, आता ज्यांचा कॉल आला होता त्यांच्या सकट जे माझे ब्लॉग पाहतात, जे ॲप्रिशिएट करतात, जे मला सजेशन्स देतात की तू हे असं नाही, हे असं करायला हवंस किंवा हे असं केलं असतं तर छान झालं असतं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तर त्या कुठेतरी मला खरं तर एनर्जी देतात. आणि माझा यावरती इतका दृढ विश्वास झालेला आहे की एखादी म्हणतो ना आपण की दैवी शक्ती आपल्या पाठीशी असल्याशिवाय किंवा इतकं साऱ्या इतक्या लोकांच्या ब्लेसिंग्स आणि प्रेम आपल्या पाठीशी असल्याशिवाय आपण हे सगळं करणे नाही.
ब्लेसिंग. हा,
कारण मीच काही वर्षांपूर्वीची vlog स्टार्ट केले होते तेव्हा त्या अगोदरची शाळेहून आले की दमून जायची आणि vlog एडिट करायला, शूट करायला पण असं व्हायचं की राहू दे, नेक्स्ट संडेला देते. बट आत्ताची मी जर पाहिले तर मलाच आश्चर्य वाटतं की म्हणजे मी एवढ्या सगळ्या गोष्टी कशी काय मीच मॅनेज करते का किंवा मला हे कसं काय होतंय.
एवढे मल्टिपल काम. <laughs> हा.
तर हे सगळं आपण फक्त निमित्त मात्र असतो. हा क्लासचा विचार सगळ्या गोष्टीचा कुठेतरी ते त्याच्या मनात असावं. कदाचित मला फक्त आपण कटपुतली असतो, सगळे भावले असतो आणि करता करविता तो आहे.
हम्म.
सो कदाचित त्याची इच्छा असेल की मी हे करावं आणि त्यांनी मला निवडलं याचा मनस्वी आनंद आहे आणि ते सगळं फक्त तुमच्यामुळे.
हा.
सो हे सगळं क्रेडिट तुमचं आहे. मी काहीही नाही आहे, सगळे तुम्हीच आहात आणि तुमच्यामुळेच मी इथे आहे आणि त्यामुळेच हे प्रेम भेटतंय.
हो,
सो thanks a lot की तुम्ही सगळे माझ्यासोबत असेच कायम आहात. ही गोष्ट खूप एनर्जी देते.
खरंच शब्द नाही माझ्याकडे. त्यामुळे ना मी बघतोय हिच्यामध्ये एक क्लास सुरू केल्यापासूनचा चेंज मी बघतोय. एवढं मल्टिपल कामं करते ती, कसं मॅनेज करते मला पण कधी कधी प्रश्न पडतोय. मी सुद्धा थकून जातो ड्युटीवर आलं ना, काय करायची इच्छा राहत नाही, तरी पण हिचं काम कंटिन्यू एक झालं. ती म्हणती की कामात बदल म्हणजे विश्रांती, असं तिचं तत्व आहे, त्याच्यामुळे ती जास्त फ्रेश राहते बरं का, असं माझा गेस आहे. परंतु तुमचं प्रेम या सगळ्या गोष्टीमुळे आहे ना, तिच्यातला कॉन्फिडन्स लेवल वगैरे सगळं बघतोय तर खूप ड्रास्टिक चेंज झालेला आहे तिच्यामध्ये. असंच दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करत राहावं आणि तिला माझ्याकडनं पण खूप खूप शुभेच्छा की आणखी खूप पुढे जावं.
मंडळ आभारी आहे.
बघितलं का? <laughs> चला चला पुढे आता ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
हे असं असतंय आमचं, एवढं कौतुक करायचंय तर असा पसारा घालून ठेवायचा, मग तो मी आवरायचा.
ओ सर, भांडणं पण सुरू होतात आमची परत. आम्ही कसं आता आम्हाला काल एका ताईंनी आम्हाला छान सजेशन दिलं, त्या पद्धतीने आम्ही पण करतोय. लहान मुलासारखे भांडणं करतोय, भांडणं करतोय लगेच विसरतोय. तर असंच प्रत्येकाने करायला हवं. चला आता निघतो. आता आपल्याला जायचंय थोडंसं बाहेर, आणि बाहेर जाण्याचं कारणही तसंच आहे बरं का. काय झालंय अशामध्ये कामाचा लोड वगैरे वाढल्यामुळे ना, ते आपले रेग्युलर चेअर आहेत आपल्याकडे, तर आणि सोफा वगैरे कसं ड्युटीमध्ये चेंज, ट्रान्सफर किंवा रूम शिफ्टिंग याच्यामुळे ते सोफा हा आम्ही गावाकडनं आणलेला नाही. आणि बघूया जसं जमेल तसं ते आपल्याला घेता येईल. आणि आता सध्या कसं आहे माहिती आहे का, एक चेअर घ्यायची आपल्याला, जेणेकरून कम्फर्टेबली ती बसून तिचं काय असेल ते बरंचसं तिचं काम चालू असतं, तर त्यासाठी सोपं होईल. कारण तिच्या पायाला थोडंसं नाही ते बसून बसून सूज आलेली आहे, त्याच्यामुळं आपण आहे ना चेअर आणणार आहोत. बघूया कशी मिळती आणि घेऊया, म्हणजे कसं आपलं हेल्थ पण चांगली राहिली पाहिजे, बॅक पेन वगैरे काही त्रास होऊ नये या उद्देशाने आपण घेऊन येणार आहोत.
हो का, माझा पाय सुजलेला आहे. बॅक पेन हा नंतरचा मुद्दा. सध्या माझा पाय खूप सुजलेला आहे, हात पण सुजलेला आहे, त्यामुळे ना मला टेबल पण हवा आहे, खुर्ची पण घ्यायची आहे. आणि हे सगळं खूप महिन्यांपासून चाललंय, पण आज ते मे बी सत्यात येईल.
हा, हा. हो, टावेला आज पण टाकलाय तिकडे, टावेला आज पण टाकलेला आहे, मी दिसतो तिथं.
पाऊस आहे आज सुद्धा.
<laughs> चला आता लवकर. असं काय जेवण करतेस?
वेळेचा अभाव.
<laughs>
बाळ झोपलाय, थोडं काम
हा, तेवढ्या वेळात जाऊन यायचंय आणि पोटाचं पण बघायचंय. हा.
चालण्यासाठी खावं लागणार ना.
<laughs> चालतंय, सावकाश जेवण कर.
परत उठली की शक्य नाही. बाहेर पाऊस आहे, असं व्हायलंय ना. आता कमी झालाय, कमी झाला की मग वेग वाढवायचा, कारण आज नाही घेतली ना परत त्यांच्या वेगवेगळे बंदोबस्त आणि आता गोष्टी, मग माझं ते राहूनच जाणार.
<laughs> हा.
आणि पाय खूप दुखायला लागला माझा, की ते सतत फोल्ड करून ना सूज आली आहे पायावरती, गुडघ्याच्या थोडंसं खाली. त्यामुळे प्रॉपर एक पाहिजे आपल्याला, जेणेकरून पायाला थोडंसं हे राहील. तर असं सतत फोल्ड फोल्ड नाही राहणार, ते एकच पोझिशन अशीच अशीच कंटिन्यू, थोडंसं ते असं हे होईल.
हम्म. हम्म. हो.
आणि जाणीवपूर्वक किती जरी स्ट्रेट केलं ना तरी ते थोडंसं हे बसूनच पाय गेलाय कामात.
मग बसून का जेवत नाही? <laughs> चालतंय, आम्ही पण असंच करतो. गडबडी ट्रेनिंगमध्ये आहे ना, वेळ नसायचा ना, त्यावेळेस आम्हाला वेळ टाइम असायचा, एवढ्या टायमिंगमध्ये नाश्ता झालाच पाहिजे, जेवण तेवढ्या टायमिंगमध्ये झालंच पाहिजे. तर मला पण खूप फास्ट जेवण करायची सवय त्यामुळे लागलेली आहे. चला निघूया. कसा गेम केला बघितला, घरीच खाऊ घातलं, आठवणीत राहील. आज लई खायची इच्छा होती बाहेर,
अहो चला, मी खाऊ घालते तुम्हाला.
बाहेरचं खाऊ घालून
हे तुम्ही काय हे करत नाही. मी म्हणते की यांनी
लिफ्टमध्ये भांडत बसायचे, बटन दाबायचं विसरून जातोय, मग लाईट बंद होती.
मी आता प्रेस केलं बघ, का बरं असं होतंय?
संशोधनाचा विषय आहे तो.
अरे बापरे, काळोख झाल्यासारखं झालं. कसं करायचं, जायचं का नको?
मग.
लय पाऊस मोठा आहे.